ट्रेलर आला आणि सगळे असं झालं की संत्या काहीतरी सॉलिड आहे, धमाल आहे. आणि एकाची तर कमेंट म्हणजे एकाने मला तर विचारलं असं की दादा, हा सिनेमा मराठीचा आहे की साऊथचा सिनेमा डब आवाज मला मिळाला. आणि so I am happy. Maybe असंही समजू की लवकरच अवधूतचं दिग्दर्शन वाईटपणाला, त्या वाईट प्रवृत्तीला, त्यांच्या जागत झालेल्या त्या वाईट जनावराला थोपवण्याकरता काहीच सज्जन माणसांना पण, चांगल्या माणसाला सुद्धा रानटी व्हावं लागतं.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि 22 नोव्हेंबरपासून रानटी हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने संतोष सर आपल्यासोबत आहेत की ज्यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका केलेल्या आहेत. त्या झेंडा असेल किंवा मोरे असेल आणि आता एक वेगळ्या पद्धतीचं लुक म्हणा किंवा आपल्याला जो पोस्टरमध्ये दिसते, तर काय सांगाल त्याबद्दल?
<clears throat> रानटी या चित्रपटात हा जो लूक आहे किंवा हे जे कॅरेक्टर आहे, अर्थात एक ॲक्टर म्हणून वेगवेगळे रोल्स करायला कोणाला आवडणार नाही, प्रत्येक कलाकाराला आवडेल, सो मलाही आवडतं. आणि मी खूप स्वतःला नशीबवान समजतो की मला वेगवेगळ्या भूमिका वेगवेगळ्या चित्रपटात वेगवेगळ्या जॉनरच्या विषयांच्या चित्रपटात मला काम करायला मिळतं. तसाच हा रानटी, ज्यात माझं कॅरेक्टर बाला मी केलं आहे. अनेक कलाकार आहेत यात, जेवढे रानटी आहेत त्यातला हा एक रानटी आहे. आणि मला खूप I am feeling very fortunate, खूप छान वाटतं आहे की मराठी सिनेमातला म्हणजे one of the powerful action pack film of the decade असं म्हटलं जाणाऱ्या सिनेमाचा एक मी भाग आहे. त्या सिनेमात मी काम करतो आहे आणि मला खूप खात्री आहे आणि ही खात्री आज अशी नाही आली आहे, एक काम करताना तर आलीच होती किंवा शूटिंग करताना, पण आज जेव्हा ट्रेलर लॉन्च झाला किंवा गाणं आज पाहिलं तेव्हा ज्यांनी पहिल्यांदा पाहिलं, जे या चित्रपटाचा भाग नाही आहेत पण प्रेक्षक म्हणून पाहिलं, त्या सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून आता जास्तच खात्री वाटली आहे, वाटत चालली आहे की हा सिनेमा नक्कीच धुमाकूळ घालेल.
काय वेगळी कमेंट आली किंवा कारण का आतापर्यंत तुला लोकांनी सगळ्या एक छोट्याशा साध्या रोलमध्ये किंवा एक साधा किंवा लईत लई बाबा मोर्या झेंड्यामध्ये एक रफटप असणारा संतोष पाहिलेला आहे. पण जेव्हा हा ट्रेलर आला, एकदम असा लुकमधला ट्रेलर आला, तर जे आपल्या जवळचे काही लोक असतात की ज्यांची कमेंट्स आपण वाट बघत असतो, यांची कमेंट्स काय येते, तर त्या कमेंट्स काय होत्या?
जेव्हा पोस्टर आलं होतं ना, लुक माझं हे पोस्टर जेव्हा आलं तेव्हाच मला अनेक जणांच्या कमेंट झालं की चला पोस्टर बघूनच वाटतंय काहीतरी राडा आहे मजबूत, तुझा लुक बघूनच वाटतंय काहीतरी बेकार राडा आहे.
हां, हो,
म्हटलं हो. मग नंतर टीजर आला, मग ट्रेलर आला आणि सगळे असं झालं की संत्या काहीतरी सॉलिड आहे, धमाल आहे. आणि एकाची तर कमेंट म्हणजे एकाने मला तर विचारलं असं की दादा, हा सिनेमा मराठीचा आहे की साऊथचा सिनेमा डब केला आहे? म्हटलं ही नाही, ही तुमची सवय आम्हाला मोडायची आहे. पण एनिवे लोकांना असं वाटणं की त्या तो फील येणं चांगली गोष्ट आहे.
वाटणं
आज त्याबरोबर कम्पेअर केली जाते, आमची कम्पॅरिझन होती आहे की साऊथच्या फिल्मचाच लुक वाटतोय, साऊथचीच फिल्म वाटते. सो हळूहळू तो साऊथची फिल्म वाटते, साऊथ स्टाईल वाटते हा शब्द निघून जाऊन यापुढे रानटीनंतर येणारा सिनेमा आले ना की लोकांनी म्हणावं अरे रानटी स्टाईल आहे, मराठी रानटी स्टाईल फिल्म केली आहे, रानटी स्टाईल केली आहे.
रानटी स्टाईल आहे, वा वा, नक्कीच नक्कीच.
सो ही इच्छा आहे आणि म्हणूनच मी खूप उत्सुक आहे, खूप काय एक्सायटेड आहे आणि आनंदी पण आहे की या 22 तारखेला सिनेमा बघितल्यानंतर मला असेच काही सॉलिड कमेंट्स ऐकायला मिळणार आहे.
पण जेव्हा असा चित्रपट जेव्हा आपण करतो की जिथं पूर्ण हा ब्लॅक चित्रपट म्हणा किंवा एकदम रेड आहे की त्याच्यामध्ये पूर्ण इमोशन तुमचे जे आहे ते पूर्ण रागीट करायचे आहेत. एक कलाकार म्हणून तुझी जेव्हा कस लागतो किंवा तो इमोशन आणायचे तेव्हा मनामध्ये खूप असे म्हणतो ना अचलबचल चालू असते ते फ्लो ठेवण्यासाठी, तर ते किती स्ट्रगल होतं?
नाही, मुळात एक सांगू, मला फार स्ट्रगल नाही करावं लागलं, कारण समित इतका समितबरोबर काम केल्यामुळे त्याचं काम करण्याचा अंदाज, त्याची स्टाईल मला माहिती आहे. कारण आज जवळजवळ 7 प्रोजेक्ट्स मी त्याच्यासोबत केले, त्यामुळे तो दिग्दर्शक आणि टेक्निकली किती साऊंड आहे, एक दिग्दर्शक म्हणून काय आहे, हे सगळं मी जाणतो. त्यामुळे आणि तोही मला ओळखतो एक कलाकार म्हणून, एक मित्र म्हणून पण तो ओळखतोच, पण एक कलाकार, एक ॲक्टर म्हणून तो ओळखतो. त्यामुळे तो माझ्यावर विश्वास ठेवतो आणि केवळ मित्र आहे म्हणून तो काम देत नाही, तर त्या कॅरेक्टरमध्ये तुम्हाला पाहतो, माझी ऑडिशन्स घेतो प्रत्येक वेळेला, मी देतो ते आणि त्यामुळे तो मला तिथे कास्ट करतो. सो जेव्हा सीन आले ना समोर, तेव्हा सीन फक्त ना की एवढंच की हा सीन ना एक तर मला स्क्रचेस, मी लंगडा आहे त्यात, म्हणजे जास्त करून ॲक्शन सिक्वेन्स करताना थोडासा जास्त दमायला किंवा त्रास झाला मला.
हो,
पण सगळ्या ॲक्शन्स या प्लॅन्ड होत्या, डिझाईन्ड होत्या, त्याच्या रिहर्सल झाल्या होत्या, त्यामुळे फार त्रास झाला नाही. आमच्या फाईट मास्टर्स जे मास्टरजी आहेत त्यांनी प्रॉपर त्याची काळजी घेतली होती. पण समित खूप फोकस्ड होता आणि त्यामुळे त्याला काय हवं आहे हे मला बऱ्यापैकी माहीत असल्यामुळे मला ते परफॉर्म करताना फार इझी गेलं. पण ऑब्व्हियसली एक नवीन कॅरेक्टर पुन्हा उभं करायताना थोडंसं मेहनत करावीच लागते.
बरोबर बरोबर. आपण पाहतोय की आजच एक नंबर हे गाणं प्रेक्षकाच्या भेटीला आलेलं आहे. एक नंबर गाण्याची खासियत म्हणजे ते पुन्हा एकदा अवधूत गुप्ते यांनी गायलेलं आहे. अवधूत गुप्ते आणि तुझं एक जवळचं रिलेशन आहे ते प्रत्येक गाण्यामध्ये त्याने जे गायलेलं प्रत्येक गाणं फेमस झालं आहे ज्याच्यामध्ये तू आहेस.
येस,
आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे गाणं झालेलं आहे. काय सांगशील गाण्याबद्दल?
अवधूत तर माझा खूपच चांगला मित्र आहे आणि म्हणजे जेव्हा अवधूतनी झेंडा केला त्याच्या अगोदरपासूनची आमची मैत्री आहे. पण मग अवधूतबरोबर मी झेंडा, मोरया, एकतारा 3 सिनेमे केले. पण अवधूत सिंगर आणि म्युझिशियन म्हणून काय आहे हे मी काही वेगळं सांगायला नको. अख्खा महाराष्ट्र, अख्खं म्हणजे पूर्ण भारतभर, भारताच्या बाहेरही माहिती आहे लोकांना. त्यामुळे अवधूतचं कुठे ना कुठेतरी माझ्या, तो दिग्दर्शक नसला तरी कुठे ना कुठेतरी त्याचं माझ्या सिनेमाशी कनेक्शन येतच. मग तो गायक म्हणून असतो किंवा कधी म्युझिक डिरेक्टर म्हणून असतो. सो असाच अवधूतनी या सिनेमासाठी गाणं गायलं आहे आणि त्यातला मला लिपसिंग आहे. आफ्टर लॉंग मी अवधूतचं आवाज मला मिळाला आणि so I am happy. Maybe असंही समजू की लवकरच अवधूतचं दिग्दर्शनही मला मिळेल.
पण नक्कीच. आणि आपण पाहतो चित्रपटात नाव रानटी जेव्हा असतं, जेव्हा खूप असे इमोशन्स असतात ज्या एक्स्ट्रीम झालं तेव्हा म्हणतो की अरे हा याला कधी रानटी जागा किंवा राक्षस जागा झालेला आहे. तर तुला काय वाटतं की जेव्हा आता समाजात जे घडते गोष्टी, तर काही ठिकाणी लोक बऱ्यापैकी रानटी वागतात ते सध्या, की जे खूप एक्स्ट्रीम वाटते, तर त्याबद्दल तुला काय वाटतं की कसं लोकांनी याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की?
मला ना एक सांगायचं आहे, तर रानटी या शब्दाला आपण फारच नकारात्मक घेतो.
रानटी हा जेवढा नकारात्मक आहे ना तेवढा सकारात्मक पण आहे. कारण या सिनेमाची एक टॅगलाईन आहे, काही असतात काही बनतात. जे असतात त्यांना आपण नकारात्मक घेऊ असं वाटतं मला, पण जे बनतात ते कोणासाठी बनतात, तर जे मुळात रानटी आहेत ना, वाईट निगेटिव्ह अर्थाने, जे मुळात असतात ते चांगल्या अर्थाने पण असतात. म्हणजे मुळात वाईट आहेत, रानटी निगेटिव्ह अर्थाने शब्द घेतला तर त्यांच्या त्या वाईटपणाला, त्या वाईट प्रवृत्तीला, त्यांच्या जागत झालेल्या त्या वाईट जनावराला थोपवण्याकरता काहीच सज्जन माणसांना पण, चांगल्या माणसाला सुद्धा रानटी व्हावं लागतं. म्हणजे खूप मोठं उदाहरण आहे, त्या राक्षसाचा संहार करण्याकरता साक्षात विष्णुदेवालाही नरसिंहाचा अवतार घ्यावा लागला. पार्वती देवीला सुद्धा महाकालीचं रूप घ्यावं लागलं राक्षसाचा संहार करण्याकरता. सो त्या वाईट प्रवृत्तीचा संहार करण्याकरता काही लोकांना रानटी बनावं लागतं. सो रानटीपणा तर आहेच, पण आत्ताच्या समाजात मी म्हणेन ना, रानटीपेक्षा ना विकृती खूप वाढली आहे आणि फ्रस्ट्रेशन, त्यातनं होणाऱ्या काही चुकीच्या या ज्या फ्रस्ट्रेशन पूर्ण भरलेल्या किंवा आपण वृत्ती म्हणतो ना, विकृतपणा, तो खूप वाढत चालला असला ना तरी काही ठिकाणी खूप चांगल्याही गोष्टी घडत आहेत, चांगल्या घटना घडत आहेत. सो शेवटी बॅलन्स आहे, निसर्ग आहे हा, चांगल्या वाईटाच्या बॅलन्समध्ये सगळं टिकलेलं असतं. पण कुठेतरी जाऊन चांगलंच शेवटी मात करतं वाईटावर. कारण ते आपण, मी बोलणं काही वेगळं बोलत नाही, हे फार पूर्वीपासूनच आहे. पण हां, वाईट रानटीपणा थोडासा वाढला आहे, त्याला थोपटवायला काही चांगला रानटीपणा जागवावा लागेल.
वा, तर मग चित्रपटातील प्रेक्षक चित्रपटगृहात येण्यासाठी तुला काय वाटतं की काय USP आहेत या फिल्मचे?
हा अख्खा सिनेमा USP आहे. एकतर मुळात ना आजचं यूथ, यंगस्टर्सना मराठी सिनेमाकडे थोडंसं लांब जात चाललं आहे. सो मला असं वाटतं की या सिनेमामुळे हे यूथ पुन्हा येईल मराठीकडे. जे आज साऊथचे डब झालेले सिनेमे बघायला गर्दी करतात ती लोकं नक्कीच यार ते डब झाल्यापेक्षा आपलं ओरिजिनल मराठी स्टाईल रानटी बघूया. सो हे म्हणतो की ही वेळ लवकरच येईल, आत्ताच नेक्स्ट वीकपासूनच. आणि मी देवाकडे प्रार्थना करतो की ही वेळ लवकर आण बाबा, माझे मराठी चित्रपट आसुसले या गोष्टीसाठी.
बरोबर. जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
काही आव्हान म्हणण्यापेक्षा हक्काने सांगेन, 22 तारखेला सिनेमा येतोय. जसं म्हटलं आहे की the most powerful film of the decade, आणि खरंच या आत्ताच्या काळातली मराठी सिनेमातली पहिली एवढी पॉवरफुल ॲक्शन पॅक्ड सिनेमा आहे, जो तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करणार आहे मनोरंजनाच्या. आणि त्या अपेक्षा पूर्ण तुम्हाला करून घ्यायच्या असतील, तुम्हाला सुंदर सिनेमा मराठी रानटी स्टाईल बघायचा असेल तर आमचा रानटी बघायला नक्की या.